तर मुंबईतील अणुशक्तीनगर विधानसभेच्या जागेवरून मविआत वादाची शक्यता आहे. राष्ट्रवादीच्या जागेवर ठाकरेंच्या शिवसेनेनं दावा केलाय. अणुशक्तीनगरची जागा ठाकरेंच्या शिवसेनेला मिळावी अशी आग्रही भूमिका ठाकरेंच्या कार्यकर्त्यांनी घेतली आहे. सध्या नवाब मलिक अणुशक्तीनगरमधून आमदार आहेत.
सन्मान्य shivsena प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे हे जे आम्हाला आदेश देतील त्या आदेशाचे आम्ही पालन करणारे शिवसैनिक आहोत. आणि निश्चितपणे ट्रॉम्बे vidhansabha क्षेत्र असतानापासून म्हणजे 1995ला या ठिकाणी सुरुवातीला रत्नाकर नारकर निवडून आले होते, त्यानंतर तुकाराम काते हे आमच्या पक्षात असताना ते निवडून आले होते. आणि त्याच्यामुळे आम्ही तर शिवसैनिक म्हणून आमची अपेक्षा असेल की ही जी काही जागा आहे महाविकास आघाडी म्हणून shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे उमेदवार असावेत ही आमच्या सर्वांची इच्छा आहे.